आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश कलर्स अँड सराफ प्रस पुणे राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती आनी जाती आणि भटक्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली आहे यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिल लेयर प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून स्वागत करण्यात आलंय राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओ बी सी ए बी विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी असलेली उत्पन्नाची अट रद्द केली आहे यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेता येणार आहे पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं आहे आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश क्विल अँड सराफ पुणे